आता आम्ही आलो terrace वर. हा मॉर्निंग मोसम आहे. दमून जातो माणूस वर इथपर्यंत. गाड्या एवाड्या एवाड्या दिसतात खाली खेळण्यातल्या.
माणसं तर बघ, गाडी एवढं दिसतंय आज.
बघ ना. ओ माणूस देखो, इथं एवढे एवढे दिसते, एकदम मुंगीवाणी. आमच्याकडे अशा पर्वत रांग आहे डोंगरांच्या, मधून प्रवरा जाती. ही प्रवराची वाफ आहे बरं सगळी, आहे ना? नाही, प्रवराची नाही, प्रवरा इथे ना मधी,
इकडे पुढं.
इथे आहे प्रवरा. तर आम्ही आलतो वरती. हे तुकडे टाकडे आम्ही एक साईडला गोळा करून ठेवणार आहे. हे तुकडे टाकडे एक साईडला गोळा करून ठेवू आपण. आता आलो तर आता आपण ही बॉटल एक ठिकाणी ठेवू. तुकडे टाकडे आम्ही आता गोळा करतो. कोणी पांगवले काय माहिती. हाताने उचल. ते वरती काहीतरी वाळत घालतात ना, त्याच्यावाले तुकडे टाकडे सगळे.
तू म्हणे आपण उडावू ना.
चालेल बाई, हळूच ठेव फुटन. करायला पण काय करू जरा. पाईप कर इथं उभा, तो पाईप उभा कर. झालं का? दर हे घे. चल तिकडे घेऊन चल. सगळे तुकडे टाकडे एका जागेवर, ते तिकडे करायला तिथे घे. लाकडं लुकडं एका जागेवर तिथंच टाकायचं. लाकड लुकडं तिथं म्हणजे तिकडेच घे ना ते. उचल ना ते, उचल ना ते, तिथेच टाकायचे कोपऱ्यात. खरं म्हणजे ते हे सगळं तिकडे न्यायला पाहिजे, त्या कोपऱ्यात, त्या कोपऱ्यात न्यायला पाहिजे. बस खाली.
मोठे मोठे.
म्हणजे कडाला जाईन सगळं, नाही का? मध्ये नाही राहणार. बर, उचल. तुला जेवढ नेता येईल तेवढं नी, मी एवढं नेतो. सोड. बाकी जाण कोणा म्हणजे मध्ये नाही राहणार, कडाला राहते सगळी. एखादी झाड आणून मस्त वरती राहिला येणार आहे ना आपण, तेव्हा टकाटक मध्ये राहिनी. कोणी फरशा फोडलंय ना?
चांगली असते ना आधी.
बारकली पोरं होते ना राहिले इथं. तिकडे तिकडे ते पाय पण बस. हे दे करायला. चला, झालं बरं साफ नाही का बॉटल. हे देख. शूट चालू आहे. हे काय फोडले कोणी बाटली. अशा पद्धतीने झाला आमचं आता मॉर्निंग आलतो आम्ही वरती. नाही पोपट बघ, पोपट, नारळ झाड बघ, गेली उडून.
असं काय, असं काय.
हे सूर्याचा प्रकाश पडतो आणि पुढून दिसत नाही. सगळी शेती सगळी टोटल कावळा. बाळ करते अजून साफसफाई.
काय कचरा नुसता कचरा. काय माहिती टाक येत.
तुमच्याकडे दाखवते का?
हा. बस आली बस.
जास्त राहते.
काय किती साफ झालं.